Cib news, प्रयत्न आमचा, न्याय.
एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर प्रथमच नागपुरात मंत्र्यांचा शपथविधी झाला असून राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी नवीन एकोणचाळीस मंत्र्यांना पद व गोपनीयतेची शपथ दिली. मंत्रिमंडळात कोणकोणत्या नेत्यांना स्थान? एक. चंद्रशेखर बावनकुळे, भाजप. दोन. राधाकृष्ण विखे पाटील, भाजप. तीन. हसन मुश्रीफ, राष्ट्रवादी, अजित पवार. चार. चंद्रकांत पाटील, भाजप. पाच. गिरीश महाजन, भाजप. सहा. गुलाबराव पाटील, शिवसेना, एकनाथ शिंदे. सात. गणेश नाईक, भाजप. आठ. दादा भुसे, शिवसेना, एकनाथ शिंदे. नऊ. संजय राठोड, शिवसेना, एकनाथ शिंदे. दहा. धनंजय मुंडे, राष्ट्रवादी, अजित पवार. अकरा. मंगलप्रभात लोढा, भाजप. बारा. उदय सामंत, शिवसेना, एकनाथ शिंदे. तेरा. जयकुमार रावल, भाजप. चौदा. पंकजा मुंडे, भाजप. पंधरा. अतुल सावे, भाजप. सोळा. अशोक विखे, भाजप. सतरा. शंभूराज देसाई, शिवसेना, एकनाथ शिंदे. अठरा. आशिष शेलार, भाजप. एकोणीस. दत्तात्रय भरणे, राष्ट्रवादी, अजित पवार. वीस. आदिती तटकरे, राष्ट्रवादी, अजित पवार. एकवीस. शिवेंद्रसिंहराजे भोसले, भाजप. बावीस. माणिकराव कोकाटे, राष्ट्रवादी, अजित पवार. चोवीस. नरहरी झिरवळ, राष्ट्रवादी, अजित पवार. पंचवीस. संजय सावकारे, भाजप. सव्वीस. संजय शिरसाट, शिवसेना, एकनाथ शिंदे. सत्तावीस. प्रताप सरनाईक, शिवसेना, एकनाथ शिंदे. अठ्ठावीस. भरत गोगावले, शिवसेना, एकनाथ शिंदे. एकोणतीस. मकरंद पाटील, राष्ट्रवादी, अजित पवार. तीस. नितेश राणे, भाजप. एकतीस. आकाश फुंडकर, भाजप. बत्तीस. बाबासाहेब पाटील, राष्ट्रवादी, अजित पवार. तेहतीस. प्रकाश आबिटकर, शिवसेना, एकनाथ शिंदे. चौतीस. माधुरी मिसाळ, भाजप. पस्तीस. आशिष जयस्वाल, शिवसेना, एकनाथ शिंदे. छत्तीस. पंकज भोयर, भाजप. सदतीस. मेघना बोर्डीकर, भाजप. अडतीस. इंद्रनील नाईक, राष्ट्रवादी, अजित पवार. एकोणचाळीस. योगेश कदम, शिवसेना, एकनाथ शिंदे. दरम्यान, महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तारात प्रादेशिक आणि जातीय संतुलनावर भर दिल्याचं दिसत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर ठेवून काही चेहरे मंत्रिमंडळात घेण्यात आले आहेत.
C I B news, प्रयत्न आमचा, न्याय.